एवढं नॉलेज आहे, पण आज
माझी डिग्री जाळून टाकायची इच्छा झाली होती मला, डिग्री. म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीची डिग्री एवढी मेहनत करून केली, ती जाळून टाकायची इच्छा झाली होती म्हणजे.
कशी जिंकली की तू गाडी चाल ना जोरात.
Very good.
अहो, आपली गाडी आहे मोठी वाईट पण.
होय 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 होय.
ते काकाने घेतलं.
खेळा खेळा खेळा.
हम्म. आमची कियारा खूप हुशार आहे, है की नाही?
हम्म, तिकडचा आमचा तिकडचा आमचा हा पंट्या पण खूप हुशार आहे.
कशात हुशार आहे? मग ए मग आज आम्ही तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगणार आहोत, तर व्हिडिओमध्ये टिकून राहा.
हम्म.
कुणी पण इकडं तिकडं हलू नका, डोळ्याची पापणी घालू नका.
गाडी
हम्म.
मला यायला लागले झोप,
मला पण यायला लागलाय झोप.
पप्पाची गाडी आहे.
तरी पण आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय आमच्या झोपेचा त्याग करून.
पप्पाची गाडी आहे.
हम्म.
तर तुम्ही विनाकारण आमच्या व्हिडिओला असं इग्नोर बिग्नोर करायच्या भानगडीत पडायचं नाही, आत्ताच सांगून ठेवते तुम्हाला.
हम्म. <laughs> तर एक मोठ्या टॉपिक आणि व्यवस्थित टॉपिकवरती आम्ही बोलणार आहे.
एवढा खतरनाक टॉपिक आहे म्हणून मी तर आज ठरवलं की किती झोप आली तरी व्हिडिओ बनवायचा म्हणजे बनवायचाच आज.
हां, तर
तर टॉपिक असा आहे, सांगा तुम्ही
तर टॉपिक असा आहे, इंस्टाग्राम, फेसबुक आणि हे बाकीचे प्लॅटफॉर्म म्हणजे social media. सोशल मीडियावरती आम्ही थोडंसं थोडंसं काहीतरी असं गोष्ट सांगणार आहे की लोक भरपूर येतात, शिव्या देतात, क्रिटिसाइज करतात आणि स्वतः पण ते वापरतात आणि ते अं, काय म्हणतात, ते स्वतः यूज होतात, दुसऱ्याला यूज करून देतात. आणि हे जाळं ना, हे खतरनाक मोठं जाळं आहे. लोक काय करायला लागलेत म्हणजे मोठे मोठे आता असं झालं सोशल मीडियावरती, आता डॉली चायवाल्या, डॉली चायवाला, डॉली चायवाला, नुसता डॉली चायवालाच झाला. त्यांनी बिल गेट्स बरोबर काय ती व्हिडिओ बनवली की बिल गेट्स तिथे चहा प्यायला गेला, भाऊ झाला व्हायरल. किती व्हायरल, किती व्हिडिओजवर व्हिडिओज. भाऊ जर तो एखादा मध्ये तर ऐकू आलं होतं की बिल गेट्सच्या ह्याच्यावरती, थांब ना, मला ह्याच्यावरती बोलू दे, ह्या टॉपिकवरनं समजलं पाहिजे.
काय प्रॉब्लेम काय तुमचा?
मला सांगा, मार्क मायक्रोसॉफ्टमध्ये काम करायला बरेच लोक मरतात, माय मरतात म्हणजे नाही का बोलतात मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये काम करण्यासाठी मी रिझ्यूम दिलाय, माझं सिलेक्शन होईल, आणि भरपूर त्यांचं एज्युकेशन आहे. आणि डॉली चायवाल्याची मध्ये न्यूज येत होती की हा ब्रँड अँबॅसेडर बनणार विंडोज टेन इलेव्हन ट्वेल्व काहीतरी याचा. म्हणजे म्हणजे असं
ह्यांना इतकं दुःख झालंय, ह्यांनी एवढी इंजिनिअरिंग कंप्लीट केली, ह्यांना एवढं नॉलेज आहे, पण आज
माझी डिग्री जाळून टाकायची इच्छा झाली होती मला, डिग्री. म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीची डिग्री एवढी मेहनत करून केली, ती जाळून टाकायची इच्छा झाली होती. म्हणजे social media कोणी पण येतो, काहीतरी येडेवाकडे करतो. मध्ये ते पुष्पावाला पोरगा, हां व्हायरल करतो मेरे को, झालं भाऊला गोल्ड बटन आले, एक सिल्वर बटन आले, भाऊ फुटपाथवर राहणार आहे, पण बी एम डब्ल्यू घेतली आता त्यांनी. म्हणजे घेतली का नाही घेतली एक्झॅक्टली मला पण नाही माहिती, पण तो कमवतोय चांगला. पण आपण काय करतोय, आपण एज्युकेशनला साईडला ठेवलंय आणि ह्या लोकांना आपण जास्त महत्त्व दिलं जाते. म्हणजे असं नका घेऊ, मी एक इंजिनियर आहे आणि मी एक ह्या गोष्टी आणि ही पण एक एज्युकेटेड पर्सन आहे. असं नाही की आम्हाला समजत नाही कुठल्या गोष्टी आणि आम्ही social media वरती आहे. आम्ही वेगळ्या पर्पजसाठी social media वरती आहे आणि काहीतरी आहे. तू बोल जरा.
सध्या आमचा social media वरती फक्त फॉलोअर्स वाढलेत, सबस्क्रायबर वाढलेत, पण अजून आम्हाला हवा तसा रिस्पॉन्स नाही भेटत आहे. पण आम्ही पण प्रयत्न करतो. एवढं शिकून फायदा काय जर जॉब नाही व्यवस्थित, सगळं घरात खायचे प्यायचे वांदे होतात, तर माणूस एक पार्ट टाइम गोष्ट करणार ना, तर तीच गोष्ट आम्ही करतोय पार्ट टाइम.
गाडी बंद झाली.
आम आमचं सध्या घर चालतंय ते ह्यांच्या जॉबमुळेच चा चालतंय.
हम्म.
पण आमचं जी मुलांना लाईफस्टाईल द्यायला पाहिजे ती लाईफस्टाईल त्या जॉबमधून अफोर्ड नाही होतंय, नाही होतंय.
नाहीच होतंय हे.
मग आम्ही विचार करणारच ना की चला पाच दहा मिनिटं वेळ देऊयात. सोशल मीडियावरती एवढ्या लोकांचं ग्रो झालंय तर आपण एज्युकेटेड लोकांनी का मागे राहायचो? तुम्ही बघ बघितलं असेल कुठून कुठून लोक येत आहेत आणि वर निघायला लागलेत सोशल मीडियावरती.
हां, आणि काही काही तर एवढे फेक आहेत, एवढे फेक आहेत, सांगतात हे आणि करतात ते आणि असतं वेगळंच काहीतरी.
आमचं तर तसं काही नाही. आम्ही सुरुवातीपासून कधी कोणाला बोललो नाही की आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. जशी आमची सिच्युएशन आहे घरातली, आम्ही जर भांडत असेल तर भांडण, वाईट असेल तर वाईट, चांगलं असेल तर चांगलं, जे काही आहे आम्ही ते तुमच्यासोबत शेअर करतोय. आणि आम्ही जास्त अपेक्षा वगैरे काही ठेवत नाही. आमचं व्यवस्थित चाललंय ह्यांच्या जॉबवरती. पण जर मुलांना चांगली लाईफस्टाईल देण्यासाठी जर social media चा काहीतरी उपयोग होत असेल तर माणसाने करून घ्यावा, म्हणून आम्ही एवढे व्हिडिओज वगैरे बनवतोय,
एवढी पडली
ते जाऊ द्या मेन, ते जाऊ द्या.
काय ना काय प्रयत्न करतोय.
अजून एक गोष्ट मेन महत्त्वाची की आम्ही काही ख खोटं बोललेलं नाही, काही खोटं बोलत नाही आम्ही. जे काय आहे ते रिअल आहे. चांगलं असेल चांगलं आहे, वाईट असेल वाईट आहे.
ही गाडी पडली.
तुम्ही बघितले. हां बाळा एक मिनिट हा. आमची मुलं वगैरे हे हे सगळे म्हणजे आमचं काय असेल ते रिअल आहे. काय बघा ना तुम्ही, असं काही लईच आम्ही फेक वगैरे व्हिडिओ बनवलं काय. आमची भांडणं झाली भांडणं आहे, चांगलं आहे चांगलं आहे, वाईट आहे वाईट आहे, सगळं काय काही रिअल दाखवतोय आम्ही. म्हणजे आमचं काय असं हे नाही आहे नाही का. तुम्ही आता आमच्या फॅमिलीमध्ये बरेच लोक बऱ्या पहिल्यापासून कनेक्टेड असाल, त्यांना सगळ्यांना माहीत असेल आणि इथून पुढे येणारे त्यांना पण माहीत असेल. पुढे बऱ्याच गोष्टी चांगल्या होईल आणि आम्ही काय असं वाईट स्प्रेड करत नाही आहे. तर ज्या गोष्टी आहेत त्या दाखवतोय. बाकीचे लोक तर काय काय आहे बाबा पुढं दाखवतात एक असते वेगळंच. आता तर बऱ्याच लोकांचे व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होतात, ते ते तर जाऊ द्या, निव्वळ फालतूपणा करतात.
काही लोक निव्वळ फालतूपणा करतात.
म्हणजे त्यांना आपण आयडियल मानतो आणि ते लोक असताच वेगळंच काहीतरी.
वेगळंच. मी तर बोलतो अशा लोकांना आयडियल पण मानू नका. ह्या लोकांना म्हणजे कुठं उद्घाटनाला जात्यान, कुठं काय करत्यान, हे करत्यान, ते करत्यान, पण ह्या लोकांची ॲक्च्युअलमध्ये रियालिटी काय आहे हे त्यांनाच माहीत असतं, ते समोर नाही आणत. आपण विचार करा आपल्याच गोष्टीवरनं की जर आपण दहा फोटो काढले तर दहा फोटो काढल्यानंतर आपण त्या दहा फोटोमधला एक बेस्ट फोटो घेतो आणि तोच आपण इंस्टाग्राम, फेसबुक फेसबुक काय व्हॉट्सॲप बिट्सॲपवरती आपण स्टोरीला ठेवतो.
आणि हे दहा फोटो मधला एकदम वेस्ट फोटो घेतात आणि माझा वेस्ट फोटो पोस्ट करतात.
हम्म नाही असं नाही काय, तसं नाही काय, पण आपण विचार करूयात की आपणच असा विचार करतो तर ते लोक आपल्याला काय दाखवतात. हा, आम्ही जे काय आहे ते आमचं सगळं रिअल आहे. तुम्हाला कनेक्टेड व्हायचं असेल आमच्यासोबत तर राहावा, काय प्रॉब्लेम नाही. पण सांगण्याचं तात्पर्य आहे की पुढं जाऊन बऱ्याच चांगल्या गोष्टी होणार आहेत, चांगल्या गोष्टी करणार आहे पण आम्ही. पण असं नाही का बाकीच्यांसारखं आम्ही फेक काय दाखवत नाही यार, आणि आम्हाला दाखवायचं पण नाही ते. जे काय आहे यार, भाड्याच्या घरात राहतो, भाड्याच्या घरात राहतो, पगार एवढा एवढा पगार, नाही आमची सिच्युएशन अशी अशी सिच्युएशन, विषय क्लोज.
कोण काय आणून देत नाही आपल्याला.
कोणी काय आणून देत नाही बाई. घरात आज संध्याकाळी भाकरी कमी पडली तर मला आत्ता जाऊन काहीतरी काम करून आणून लावू, भाकरीचा सोय सोय करावं लागेल. मग तेव्हा कुठं माझे दोन पोरं, माझे आई वडील वगैरे भाकरी खाते. प्रत्येकाच्या घराची ही सिच्युएशन आहे, विचार करा.